आपण मेळावा घेतला, हा निर्धार मेळावा एक निष्ठेचा मेळावा. महाराष्ट्र राज्यातील राजकारण कशा पद्धतीनं घडत आहे आणि या राजकारणाची दिशा कोणत्या पद्धतीने गेली पाहिजे यासाठी आजचा हा निर्धार मेळावा. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यावेळी राजकीय उलथापालथ होत असते किंवा राजकीय घडामोडी घडत असतात, त्यावेळी त्याची सुरुवात kolhapur शहरातून, kolhapur जिल्ह्यातूनच होत असते. आणि येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असो, विधानसभा असो किंवा लोकसभा असो, या निवडणुकीच्या जिंकण्याच्या निर्धारासाठी, निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवण्यासाठी, पक्ष बांधणीसाठी व निष्ठा जपण्यासाठी आज आपला हा निर्धार मेळावा आपण आज आयोजित केलेला आहे. माझी विनंती आहे सर्व शिवसैनिकांना की गेली कित्येक वर्ष शिवसेनेवर आघात झाला, शिवसेनेचे कित्येक नेते मंडळी पळून गेले, पण ShivSena जिथल्या तिथंच आहे आणि त्याला एकच कारण आहे, समोर उपस्थित असलेला आपला सर्वसामान्य परिवाराच्या कुटुंबात जन्मास आलेला शिवसैनिक, ही वस्तुस्थिती. आणि याच वस्तुस्थितीमुळे ShivSena पक्षाचा जो वटवृक्ष आहे, तो वटवृक्षाच्या एका फांदीला देखील हात लावला नाही, लागू शकला नाही. आज इथं उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावर सन्माननीय विनायकरावजी राऊत साहेब, सन्माननीय प्रभूसाहेब बानुगडे पाटील सर, आरुबाई यांचा एक बंधूंनो इतिहास आहे. गेली कित्येक वर्ष झाली स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आधिपत्याखाली ते काम करत आले. ज्या कोकणामध्ये लढाई लढताना अगदी दैत्यासारखे आणि राक्षसी प्रवृत्तीसारखे असे ठासून उभारणारे जे राणे परिवार आहे, त्या राणे परिवाराला अगदी तोडीस तोड उत्तर देऊन प्रामाणिकपणाने निष्ठेने जपून अर्थकारण न वापरता फक्त समाजकारण आणि समाज हिताचं ध्येय धोरण ठेवून सन्माननीय विनायकरावजी राऊत साहेब गेली कित्येक वर्ष लढा देत आहेत. कित्येक वादळ आले, अगदी सिंधुदुर्गाच्या समुद्र किनाऱ्यापासून ते मालवणच्या किनारपट्टीपर्यंत अतिशय प्रामाणिकपणे काम करून दाखवणारे आपले विनायकरावजी साहेब आज आपल्याला मार्गदर्शनासाठी लाभले. यांचा उल्लेख मी मुद्दाम करतोय आजच्या सभेसाठी की शिवसैनिकांना माहिती हवं की निष्ठा काय असते, माहिती आहेच, पण तप्त.
जतन करणारे आज आपल्याला मार्गदर्शनासाठी आज व्यासपीठावर मिळाले. ज्या काळामध्ये मार्मिक नावाचं साप्ताहिक निघायचं स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरेंच्या अगोदर, मार्मिक नावाचं, तर त्या मार्मिक विक्री करायला बंदी असायची Congres च्या राजवटीत. पण विक्री करताना देखील अक्षरशः हातगाडीवरून ते पेपर विकले जायचे. त्यावेळी दिवाकररावजी रावते साहेब असायचे, हातगाडी ढकलत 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 त्यांनी मार्मिकची विक्री केली आणि त्यानंतर सामनाचा उदय झाला. व्यासपीठावर असणाऱ्या प्रमुखांची व्याख्याच अशी आहे की जोपर्यंत राजे आपण गडावर जात नाही तोपर्यंत आम्ही आमचा श्वास सोडणार नाही, हे असे आपल्याकडे प्रमुख पाहुणे दाखवले. सर्व शिवसैनिकांना माझी विनंती राहील की अशा प्रामाणिक निष्ठेच्या आणि अस्मिता बाळगणारा आणि स्वाभिमान बाळगणारा आज आपला हा मेळावा, पण विरोधी दिशेने भाजप असेल, शिंदे ShivSena असेल, यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीचं गलतान राज्यकारभार सुरू आहे. त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये हिंदू मुस्लिम द्वेष पसरून आमचा शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला का विरोध किंवा शिवसेनेला का विरोध, ही दिशाभूल करणारं राजकारण महाराष्ट्र राज्यामध्ये पेरण्यात आलं. मग त्यामध्ये हनुमान चालिसेचं वाचन करण्यात आलं. जे नवनीत राणा दाम्पत्य हनुमान चालिसा वाचत होतं ते आज हनुमान चालिसा कुठल्या कोपऱ्यामध्ये त्यांनी कचऱ्यात, अगदी कचऱ्याच्या परिस्थितीमध्ये ठेवलं असेल. पण आज उपयोग झाल्यानंतर, सत्ता आल्यानंतर हनुमान चालिसा त्यांनी बाजूला ठेवली बंधूंनो. ही वस्तुस्थिती भाजपची आपण नाकारू शकत नाही. राणे परिवार महाराष्ट्र राज्यामध्ये आम्ही म्हणजे फार कोणतरी म्हणजे हिंदुत्वाचं संघटन किंवा हिंदुत्व फक्त यांनी जतन केलं अशा आविर्भावात मिरवत असतात. पण या मेळाव्याच्या अनुषंगाने मेळाव्यामध्ये मी त्यांना जाहीर एक प्रश्न विचारतो राणे परिवाराला, तुम्हाला पटेल, ज्या लव जिहाद किंवा अन्य जे काय काय प्रकार आज उघडकीस आणले जातात, हिंदुत्ववादी लोकांना, हिंदुत्ववादी संघटनेला ते आवडत असते, पण राणे परिवारातला जे नितेश राणे त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील जनतेची नेहमी दिशाभूल होत असते की लव जिहादसाठी मी काय करतो, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी मी काय करतो, हिंदुत्वाच्या अस्तित्वासाठी मी काय करतो. काही त्यांनी केलं नाही. मी अगदी आज या व्यासपीठावर त्यांना एक आव्हानात्मक भूमिकेत स्पष्ट प्रश्न विचारतो की ज्यावेळी आमिर खान सारखा एक हिरो 3 हिंदू मुलींच्या बरोबर लग्न करतो, त्यावेळी तुमचं लव जिहाद कुठे गेलं? तुमच्या धमक आहे का त्यांना प्रश्न विचारायचा? धमक आहे का या राणे परिवारात? शाहरुख खान सारखा एक मुस्लिम ऍक्टर गौरी नावाच्या एका हिंदू स्त्रीशी लग्न करतो, त्याला तुम्ही वेठीस धरत नाही. आमिर खान झाला, शाहरुख खान झाला, तर सैफ अली खान, ज्यानं एका उच्चभ्रू हिंदू परिवारातल्या करीना कपूर या स्त्रीशी लग्न केलं, पोटाला अपत्य झाल्यानंतर तैमूर नाव ठेवण्यात आलं. ज्या तैमूरानं हिंदूंना चिरफाड करत होता ते तैमूर नाव ठेवण्यात आलं. माझा प्रश्न बरोबर आहे का बघा. या नितेश राणेंना जाहीर व्यासपीठावर प्रत्येकाने विचारलं पाहिजे, प्रत्येक शिवसैनिकाने विचारलं पाहिजे महाराष्ट्र राज्यातील कानाकोपऱ्यातील की तुमच्या धमक आहे का हो? या 3 खानांना प्रश्न कधी तुम्ही विचारला का? त्यांच्या दारामध्ये तुम्ही कधी गेला का? तुम्हाला उघडमध्ये चॅलेंज करून एखाद्या कुठल्या तरी गरीब परिवारातली हिंदू मुलगी बरोबर जर त्याने अफेअर करून असेल किंवा विना अफेअर असेल आणि जर लग्न केलं तर हे लव जिहाद घोषित करतात. त्या गरीब मुस्लिम समाजातल्या युवकाला मारहाण करायची आणि लव जिहाद म्हणून घोषित करायचं. पण खुलेआम फिरणाऱ्या या खान बंधूंना ही विचारू शकत नाही. या राणे परिवारामध्ये ती धमक राहिलेली नाही आणि कधी नव्हती. भाजपच्या आधिपत्याखाली, भाजपच्या अजेंड्यानुसार आणि भाजपच्या स्क्रिप्टनुसार वाचून दाखवणारे हे वाचाळवीर आज महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यात गदारोळ करत आहेत. अशा कित्येक गोष्टी आपण सांगू शकतो, उदाहरण देऊ शकतो. माझं जरा भाषण आवडतं गेलं, पण आज kolhapur शहरामध्ये साहेब, राऊत साहेब, बानवडे पाटील सर, प्रभू साहेब आरोळे, kolhapur जिल्ह्यातील शिवसैनिक हा अजूनही अशी खिंड लढवून दाखवणार की या kolhapur जिल्ह्यातून पुन्हा एकदा ShivSena नावाचं राज्य अस्तित्वात आल्याशिवाय राहणार नाही. आणि वस्तुस्थिती आहे बंधूंनो, ज्या गोष्टीसाठी सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांनी माझी निवड केलेली आहे, ज्यांना भेटण्यासाठी महाराष्ट्र राज्यामध्ये तळमळ चालू असते ज्यांच्या एका फोटोसाठी, त्या सन्मान्य उद्धव साहेबांनी माझ्यासाठी 22-25 मिनिटं मला मातोश्रीवर वेळ दिला, माझं मत ऐकलं, माझी निवड केल्यानंतर मला एक मानसिक समाधान मिळालं की ज्या एका व्यक्तीला बघण्यासाठी आपण तरसत होतो त्या एका व्यक्तीला 22 मिनिटं मला वेळ दिला. म्हणजे जी गेले ती फुटीर आमदार आहेत, 40 आमदार, त्यांचं जे वक्तव्य होतं की आम्हाला वेळ मिळत नाही, आमचा फोन उचलत नाही, ते स्पष्टपणे खोटं होतं. 22 ते 25 मिनिटं मी घड्याळात टायमर लावून गेलो होतो. आत जाताना मला किती वेळ बोलायला मिळेल, पण बोलण्याची संधी मिळाली, बोलण्याचं सुवर्ण झालं, बोलण्याची सिद्धी प्राप्त झाली. आणि अशा एका राष्ट्रपुरुषाच्या, युगपुरुषाच्या एका मुलाबरोबर मला बोलण्याची संधी याच व्यासपीठामुळे आणि याच पक्षामुळे मिळाली आणि मी अगदी ठामपणे सांगतो, शिवसैनिकांनो, अगदी शक्तीपूर्वक ShivSena kolhapur जिल्ह्यामध्ये रवी इंगवले नावाचा गट तयार करायचा नाही, ShivSena नावाचा पक्ष अस्तित्वात आहे. या व्यासपीठावर kolhapur जिल्ह्यातील कोणी असो, kolhapur शहरामध्ये जे काय गट तट होते असतील नसतील मला काहीही माहिती नाही, पण kolhapur जिल्ह्याच्या सीमेपासून मातोश्रीच्या दारापर्यंत पोहोचेपर्यंत फक्त आणि फक्त ShivSena नावाचाच उड्डाणपूल आपण तयार करू. एवढंच आपल्याला खात्रीशीर सांगतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये पक्षाचं नाव लौकिक करावं, पक्षाचा ब्रँड तयार करावा आणि ज्या आपल्या पक्षाच्या नावाची एक आदरयुक्त दरार आणि आदरयुक्त दहशत आहे की ShivSena रस्त्यावर आल्यानंतर आपण काय करू शकतो याची दहशत अशीच टिकवावी. शिवसेनेच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नगरसेवक असतील किंवा झेडपीच्या माध्यमातून जे कोण पदाधिकारी निवडी होतील त्यासाठी 100% प्रामाणिकपणे मी प्रयत्न करेन. यश अपयश हा पार्ट वेगळा, पण जिद्द काय असते, पक्षनिष्ठा काय असते आणि पक्षासाठी जिद्दीनं 100% रस्त्यावर उतरून काम करू.
आई.
येस. ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.